एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
भरविर खुर्द गावात वाघाचा कहर, चौवेचाळीस शेळ्यांचा बळी. भरविर खुर्द गावात वाघाने हल्ला चढवत तब्बल चौवेचाळीस शेळ्यांचा बळी घेतला आहे. इगतपुरी तालुक्यात भर दुपारी तीन वाजता ही घटना घडली आहे. गरीब आदिवासी बांडे कुटुंबाच्या घरात भर दिवसा वाघ शिरला आणि क्षणात हाहाकार माजला. भरविर खुर्द येथे बाळू काशीनाथ बांडे आणि समाधान उर्फ काका काशीनाथ बांडे यांच्या अंगणात वाघ शिरला. या कुटुंबाच्या सात शेळ्या आणि तब्बल सदोतीस बकऱ्यांचा वाघाने फडशा पाडलाय. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. आमचं सगळं शेळ्यांचं पालन संपलं, तीन चार लाखांचं नुकसान झालं, मुलं लहान आहेत, आता जगायचं कसं, अशा भावना गावकरी व्यक्त करतायत. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी वनविभागाचे अधिकारी भुसाळ, भोये, लोखंडे, बागुल, पोटिंदे यांच्यासह कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्यात आला आणि ग्रामस्थांना मदतीचं आश्वासन देण्यात आलंय. कुटुंबाला शक्य तितकी भरपाई मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तसेच वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात येईल, असे शाब्दिक आश्वासन वनपरिक्षेत्र अधिकारी डी पी भोये यांनी दिलंय. गावकऱ्यांची मागणी आहे की येथे कायमस्वरूपी पिंजरा बसवावा, कारण जंगल शेजारी असल्याने भविष्यात पुन्हा वाघाचा हल्ला होऊ शकतो, अशी भीती गावकरी व्यक्त करतायत. भरवीर खुर्दमधील या घटनेनंतर आदिवासी बांडे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. शेळीपालन हेच त्यांचे उपजीविकेचे साधन होते. शासन आणि वन विभागाने तात्काळ मदत करावी, अशी ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर श्याम जाधव, इगतपुरी.